मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाणे आणि कल्याण संपर्क प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात शिवसेना कोपरी विभागाच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सवात एकूण 1,11,111 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या दहीहंडी सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे आणि ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे सुद्धा उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शिवसेना कोपरी पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आली आहे. कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदाच्या उत्सवाचं तिसरं वर्ष असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. यंदा मुंबई ठाण्यासाठी एक दहीहंडी, महिलांसाठी दहीहंडी आणि कोपरीकरांसाठी एक हंडी अशा 3 हंड्या इथे उभारल्या जातात. 8 थरांसाठी 21,000चं रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह, तर 7 थरांचे 11,000 रुपये, 6 थरांसाठी 6,000, 5 थरांसाठी 5,000 आणि 4 थरांसाठी 3,000 लावणाऱ्या गोविंदा पथकांना एकूण 1,11,111 रुपयांचं रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येईल. शिवाय स्थानिक गोविंदांना महिला वर्गासाठी आणि उत्तेजनार्थ पारितोषिकांचं वितरणही करण्यात येणार आहे.